नमस्कार इतिहास मित्रांनो, गेल्या दोन व्हिडिओतून आपण सेनापती संताजी घोरपडे यांचे दोन पुत्र रानोजीराव आणि पिराजीराव यांची शौर्यगाथा आणि त्यांच्या वीरमृत्यूचे प्रसंग याची माहिती पाहिलेली आहे. आजच्या या व्हिडिओत आपण या दोन्ही अत्यंत पराक्रमी आणि स्वराज्यासाठी लढाईत वीरगती पावलेल्या संताजीरावांच्या पुत्रांची समाधीस्थळे कुठे आहेत आणि कशा अवस्थेत आहेत त्याची माहिती घेणार आहोत आणि अर्थातच या समाध्यांचे व्हिडिओ देखील पाहूया. या दोन्ही वीरांच्या समाध्या त्यांच्या आई वडिलांच्या समाध्यांच्या शेजारीच आहेत, त्यामुळे या व्हिडिओतून आपोआपच आपल्याला सेनापती संताजीराव घोरपडेंच्या मुख्य समाधीचे सुद्धा दर्शन होणारच आहे. सेनापती संताजीराव घोरपडे यांची 4-5 समाधीस्थळे महाराष्ट्रात विविध ठिकाणी आहेत. या सर्व समाध्यांची सविस्तर माहिती आपण एकेका स्वतंत्र व्हिडिओत पुढे घेणारच आहोत. या सर्व समाधीस्थळांच्या मधली संताजीरावांची मुख्य समाधी मात्र आहे ती सेनापती कापशीला. या समाधीलाच मुख्य समाधी म्हणायचे कारण असे की या कापशी गावच्या समाधीमध्ये सेनापती संताजी घोरपडेंचा प्रत्यक्ष पवित्र अस्थिकलश आहे. संताजीरावांच्या पत्नी द्वारकाबाई यांनी आपल्या या पराक्रमी पतीची समाधी senapatiakapshi येथे बांधली. खरे तर एखाद्या स्त्रीवर स्वतःच्याच पतीची समाधी बांधायची वेळ येणे हे अत्यंत दुर्दैवी आहे, पण एवढ्यावरतीच द्वारकाबाई साहेबांचे दुर्दैव जणू संपलेले नव्हते. त्यांच्यावरती पुढील काळामध्ये आपल्या दोन पुत्रांच्या समाध्या बांधण्याचा देखील दुर्दैवी प्रसंग आलेला होता. 1762 मध्ये द्वारकाबाई साहेबांचे निधन झाल्यानंतर त्यांची समाधी देखील या समाध्यांच्या जवळच बांधण्यात आली. कापशीकर सेनापती घोरपडे सरकार पूर्वापार या सर्व समाध्यांची पूजा करीत आलेले आहेत. आधी आपण कापशीमधील या समाध्यांचा स्थानदर्शक नकाशा पाहू आणि नंतर या समाध्यांची छायाचित्रे आणि व्हिडिओ देखील पाहू. senapatiakapshi हे गाव कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यात आहे. कोल्हापूर बेळगाव रस्त्यावरील निपाणी या प्रसिद्ध गावापासून कापशी गाव जेमतेम 15-16 किलोमीटरवरती आहे. सेनापती घोरपडे घराण्याच्या वास्तव्यामुळेच कापशी या गावाला senapatiakapshi हे नाव लाभलेले आहे. राधानगरी, गारगोटी आणि गड इंगलत या गावावरून देखील कापशीला यायला रस्ते आहेत. senapatiakapshi गावात प्रवेश करताच बस स्टँडपासून पुढे गेलेल्या मुख्य रस्त्यावरती उजव्या बाजूला एक मोठा जुना बांधीव तलाव आहे आणि याच रस्त्याच्या डाव्या बाजूला घोरपडे घराण्याची खाजगी स्मशानभूमी आहे. इथेच घोरपडे घराण्यातील मृत व्यक्तींचे अंत्यसंस्कार आणि इतर विधी पूर्वीपासून आजतागायत केले जातात आणि याच स्मशानभूमीच्या आवारामध्ये घोरपडे घराण्यातील पूर्वीपासूनच्या मृत झालेल्या व्यक्तींची समाधीस्थळे देखील बांधलेली आहेत. आता आपण या समाधीस्थळाच्या आवारात असलेल्या वेगवेगळ्या समाध्यांची स्थाने पाहूयात. मुख्य रस्त्यापासून डाव्या बाजूला आत गेलेल्या रस्त्याच्या अगदी शेजारी आहे ती सेनापती संताजीरावांच्या पत्नी द्वारकाबाई साहेबांची समाधी.
द्वारकाबाई साहेबांच्या समाधीच्या डाव्या बाजूला सेनापती संताजीरावांची समाधी आहे. सेनापती संताजीरावांच्या समाधीच्या डाव्या बाजूला संताजीरावांचे थोरले पुत्र रानोजीराव यांची समाधी आहे. संताजीरावांचे धाकटे पुत्र पिराजीराव यांची संभाव्य समाधी रानोजीरावांच्या समाधीच्या डाव्या बाजूला म्हणजे उत्तर दिशेला एका झाडाच्या बुडामध्ये होती. या झाडाने वाढत जाऊन नंतर जणू ही समाधी गिळंकृतच केली. आजही या झाडाच्या मुळ्यामध्ये पिराजीरावांच्या समाधीचे दगड त्या मुळ्यांच्या मध्ये अडकलेले आपण पाहू शकतो. या समाधीवरती असलेली शिवपिंड सध्या रानोजीरावांच्या समाधीच्या कट्ट्यावर ठेवलेली आहे. आता आपण या समाध्यांचे व्हिडिओ पाहूयात. रानोजीरावांच्या समाधीचा पूर्वीचा दुर्लक्षित अवस्थेतील एक व्हिडिओ पाहूया. संताजीरावांच्या समाधीचा जीर्णोद्धार पूर्ण झाल्यानंतर काही काळाने कापशीकर घोरपडे सरकारांनी रानोजीरावांच्या समाधीची डागडुजी करून, गिलावा करून, रंगरंगोटी करून ती आता नीट अवस्थेत ठेवलेली आहे. ही आहे सेनापती संताजीराव घोरपडेंची मुख्य समाधी. सुबक घडीव दगडांनी बांधलेली ही समाधी असून तिच्यावर दगडातील नक्षीकाम देखील केलेले आहे. समाधीच्या चौकटीतून आत जाताच समोर दिसते ती शिवपिंड. या शिवपिंडीच्या खालीच सेनापती संताजीरावांचा पवित्र अस्थिकलश आहे. ही आहे सेनापती संताजीरावांच्या कर्तबगार पत्नी द्वारकाबाई साहेब यांची समाधी. ही समाधी संताजीरावांच्या समाधीच्या उजवीकडे म्हणजे दक्षिणेला आहे.
ही आहे सेनापती संताजीरावांचे थोरले पुत्र रानोजीराव घोरपडे यांची samadhi. सेनापती संताजीरावांच्या समाधीच्या डावीकडेच ही रानोजीरावांची samadhi आहे. सुबक बांधणीच्या दगडी कट्ट्यावरती विटांमध्ये बांधलेली गिलावा केलेली घुमटी आणि गिलाव्यात पण काही थोडेफार नक्षीकाम केलेले असे या समाधीचे स्वरूप आहे. या समाधीच्या अंतर्भागात दगडी पादुकांचे शिल्प आणि मागच्या भिंतीमध्ये दिवा लावण्यासाठी कोनाडा आहे. तर जेव्हा केव्हा तुम्ही कापशीला जाल तेव्हा सेनापती संताजीरावांची, द्वारकाबाई साहेबांची, त्याचबरोबर रानोजीराव आणि पिराजीरावांच्या समाध्यांचे दर्शन जरूर घ्या. या घराण्याने महाराष्ट्रासाठी, मराठी जनतेसाठी ऐतिहासिक काळात केलेल्या त्यागाची जाणीव आणि त्याचबरोबर या समाधीस्थळांच्या मध्ये या कर्तबगार व्यक्तींच्या प्रत्यक्ष अस्थी आहेत याची जाणीव मात्र सतत मनात असू द्या. तांब्यावर पाणी समाधीच्या आतील शिवपिंडीवर किंवा पादुकांच्या वर घालून दोन चार फुले किंवा हार वाहून एखादी अगरबत्ती लावून या महान स्वराज्यवीरांच्या स्मृतीला मनोमन वंदन कराल तर तुम्हाला एक वेगळेच समाधान लाभेल एवढे मात्र नक्की आहे. सेनापती संताजीराव घोरपडे आणि त्यांच्या पत्नी द्वारकाबाई साहेब यांच्या समाध्या पूर्वी खूपच दुर्लक्षित अवस्थेमध्ये होत्या. या दुर्लक्षित अवस्थेत राहण्यामागे एका उग्र देवतेच्या शापाचे कारण होते. काय होता हा उग्र देवतेचा शाप आणि त्या विलक्षण विचित्र अशा अडचणीतून पार होऊन या समाधीस्थळांचा जीर्णोद्धार कसा झाला याची माहिती देणारा व्हिडिओ आपल्या या चॅनलवर आहे, तो जरूर पाहावा. मित्रांनो, या व्हिडिओतील माहिती तुम्हाला नवीन वाटली असेल, आवडली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. व्हिडिओ लाईक करा, त्यावरती कमेंटही करा. त्याचबरोबर आपले हे maratheshahi_pravinbhosale चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.